जगद्गुरु sant tukaram maharaj यांचा पालखी सोहळा आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे आणि याच संबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत dehu संस्थानचे विश्वस्त विशाल महाराज मोरे आहेत. खरं तर महाराज, आज किती वाजता हे प्रस्थान होणार आहे आणि नेमकी यामागचं नेमकं इतिहास काय आहे, काय सांगाल याविषयी?
रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्रेष्ठ tukaram maharaj यांचा 339वा पालखी सोहळा आज 28 जून 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता पंढरपूरकडे प्रस्थान ठेवत आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे या वर्षी आपण हरित वारी आणि प्लॅस्टिक मुक्त वारीचा संदेश या सोहळ्यानिमित्त देत आहोत. महाराष्ट्रातील जेवढ्या पालख्या मानाच्या पंढरपुरात येतात, जेवढे नरेंद्रजी मोदींनी पालखी महामार्गाचे काम हाती घेतलेले आहेत, त्या सर्व पालखी महामार्गावरती देशी वृक्ष लावून आपण हरितवारीचा संकल्प सोडत आहोत.
खरं तर किती दिंड्या यावर्षी असतील आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी कसा रिस्पॉन्स आहे?
या वर्षी मराठवाडा विदर्भामध्ये काहीसा छान प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या वर्षी भाविकांची संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे. या वर्षी जगद्गुरु sant tukaram maharaj palkhi सोहळ्याबरोबर कमीत कमी 380 ते 85 दिंड्या सहभागी होतील.
आज दुपारी किती वाजता पालखी प्रस्थान जे आहे ते पंढरपूरकडे ठेवणार आहे आणि नेमका मुक्काम कधी असेल, कुठे असेल आणि पुढची रूपरेषा काय असेल?
आज दुपारी साधारणतः 2 ते 2:30च्या दरम्यान जगद्गुरु संत श्रेष्ठ tukaram maharaj यांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान मुख्य मंदिरात होत आहे. इथून पालखी प्रथमतः प्रदक्षिणा करून पहिला मुक्काम जो इनामदार वाड्यात आहे इथे जाणार आहे आणि उद्या देहूतनं पालखी मार्गस्थ होऊन आकुर्डी येथे मुक्कामी जाईल.
तर हे होते विशाल महाराज मोरे, यांनी संबंधित सगळी माहिती दिलेली आहे. खरं तर जगद्गुरु sant tukaram maharaj यांच्या पालखी सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक असतील, वारकरी जे आहेत ते आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की हे जे तुकाराम महाराजांचं जे मुख्य मंदिर आहे या ठिकाणी फुलांची सजावट केलेली आहे आणि काही वेळामध्येच या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ज्ञानबा तुकारामांचा जयघोष देखील होईल. खरं बघता आज dehu नगरीमध्ये हजारो आणि लाखोच्या संख्येनं वारकरी जे आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दाखल झालेले आहेत आणि अगदी काही वेळातच जगद्गुरु sant tukaram maharaj यांची जी पालखी आहे ती पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. कृष्णा पांचाळ, Loksatta ऑनलाईन, dehu, Pune.